जामनेर तालुका rashtravadi congress पक्ष अजितदादा गटाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक पक्षाचे नेते प्रदेश सदस्य बंगालसिंह चितोडिया यांच्या अध्यक्षतेखाली जामनेर येथे नुकतीच संपन्न होऊन पक्ष बांधण्यासाठी संपूर्ण तालुक्यात युवा जागर यात्रेचा शुभारंभ करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. युवा जागर यात्रा जिल्ह्यासह जामनेर तालुक्यातील आठ जिल्हा परिषद गटामधून तसेच प्रत्येक गावातून जाणार आहे. rashtravadi युवक काँग्रेसचे जळगाव जिल्हाध्यक्ष अरविंद भाऊ चितोडिया यांनी बैठकीत मार्गदर्शन केले. यावेळी अजितदादांच्या rashtravadi congress पक्ष मजबूत व्हावा या उद्देशाने व तालुक्यातील तरुण वर्गाने जास्तीत जास्त संख्येने अजितदादांच्या सोबत यावे असे आवाहन अरविंद भाऊ चितोडिया यांनी केले. बैठकीत स्थानिक नेते प्रदेश सदस्य बंगालसिंह चितोडिया, तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रसंगी भावी मुख्यमंत्री म्हणून आपल्याला अजितदादा यांना करायचे असल्याने सर्वांनी यासाठी प्रयत्नशील राहावे अशी भूमिका देखील अरविंद भाऊ चितोडिया यांनी यावेळी मांडली. प्रसंगी rashtravadi पक्षाचे चिन्ह आपल्यालाच मिळणार आहे आणि पक्षाच्या चिन्हासह अजितदादांचे नाव घराघरात पोहोचवायचे असून संपूर्ण जिल्हाभरात यासाठी गावागावात शाखांची स्थापना करायची आहे. भावी मुख्यमंत्री म्हणून आपल्याला अजितदादा यांना करायचे असल्याने सर्वांनी यासाठी प्रयत्नशील राहावे अशी भूमिका जळगाव जिल्हा युवक जिल्हाध्यक्ष अरविंद चितोडिया यांनी मांडली. बाईट अरविंद चितोडिया, rashtravadi अजित पवार गट.
व आपले नानाभाऊ पाटील तालुका अध्यक्ष व सन्माननीय व्यासपीठ. आज खरं तरी मीटिंग घेण्याचं कारण म्हणजे दोन तीन बरेचसे कारण आहेत. तुम्ही बरेच म्हणजे सर्व मुद्दे तुम्ही सांगूनच दिले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक मुद्दा असा घ्यायचा आपल्याला आणि एक विषय असा घ्यायचा आहे. काल दुसऱ्या गटावाल्यांची मीटिंग आहे, तर त्यांच्या त्यांच्याकडे आपल्याला त्या खोलात जायचं पण नाही आणि त्यांच्या भानगडीत पडायचं नाही. आपला स्वतंत्र पक्ष आहे, आपले स्वतंत्र नेते, आपल्याकडे अजितदादासारखं नेतृत्व आहे. आता जसं की चिन्हाचा विषय परभूने सांगितला आणि यांनी पण सांगितला, चिन्हाचा विषय तर आपल्याचकडे लागणार नाही का त्याची काही शंका करण्याचं कारण नाही आहे. आणि शहराच्या टीमचं कोणाला माहीत असेल की नाही, पण दररोज माझ्या एक किंवा दोन व्यक्तीशी आपले सांगणार, नानाभाऊ तुम्ही सूचना करा कोणत्या दिवसापासून तयार लागायचं, त्या पद्धतीने आपण दोन गाड्या घेऊ. एक माझी गाडी असेल किंवा समजा तुमची किंवा किरण भाऊची कोणाची तरी गाडी आपण एक तयार करू दुसऱ्याशी सोबत, की त्या गाडीला एक झेंडा वगैरे मस्तपैकी बांधू, दादाचं मस्तपैकी एक विचार हे जसं संकल्प विकासाचा अविरत जनसेवाचा असा काहीतरी लोगो वगैरे बनवून, जसं किरण भाऊने सांगितलं असे गाड्यांना चिपकून आपण ते गाव म्हणजे गाव तिथे पोहोचू आणि त्या पद्धतीने आपण कार्यक्रमाला स्टार्टिंग करू. अशा पद्धतीने आपला करावा लागणार आहे. बाकी उद्याचा दौरा आता ते सांगतीलच काय कशा पद्धतीने प्रमुख जणांनी यायचे आहे की त्याचा शासकीय दौरा. आणि यांनी पण सांगितलं चिन्हाचा विषय तर आपल्याचकडे लागणार नाही, त्यात त्याची काही शंका करण्याचं कारण नाही आहे. आणि शहराच्या टीमचं कोणाला माहित होतील त्या पद्धतीने आपलं काम करायचं आहे. आता जिल्हा परिषदच्या आठ गट आहे आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये आणि सात कसे तालुक्यात, तर तुम्ही नाना भाऊ आता मीटिंग मध्ये संपल्यानंतर आभार तर सांगा की कोणत्या तारखेपासून चालू करायचं. आपण एक काम करू, मस्तपैकी एक बॅनर बनवू आणि त्या बॅनरचं उद्घाटन आपण अनिल दादाच्या हातून करून आणू किंवा तालुक्यामध्ये आम्ही जनसंपर्क अभियान राबवतोय आणि त्याची आपण एकदम चांगल्या पद्धतीचा अहवाल बनवू. म्हणजे त्या मिटिंगाची एकदम व्यवस्थित प्रोसिडिंग घेऊ, अहवाल बनवू आणि ते पेपरात पण देत जाऊ. त्याचा आपण एक पुस्तिका बनवू, जे काय महिना दोन महिन्याचा जो पूर्ण दौरा असेल आपला, आणि ते अजित दादाकडे आपण सर्वीची सर्व्हिस समिती आणि प्लस काही लोक मिळून दादांकडे सुपूर्द सुद्धा करू. अशा पद्धतीने ते दौरा करावा लागेल. नुसतं नावाला जर करायचं असेल तर त्याला काही
Loknayak news.